एकीकडे जरांगे पाटील मुंबईकडे त्यांनी निघालेले आहेत, तर दुसरीकडे सरकार दरबारी हालचाली दिसून येत आहेत. सह्याद्री अतिथीगृहावरती आता बैठक सुरू झालेली आहे. बैठकीला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित आहेत अशी प्राथमिक माहिती मिळते. ओम देशमुख आपल्याला अपडेट देत आहेत. ओम, या बैठकीमध्ये जरांगेंच्या मुद्द्याबाबत चर्चा होते की इतर कोणते मुद्दे आहेत?
अगदी बरोबर. ज्याप्रमाणे MANOJ JARANGE PATIL यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले, त्यानंतर कुठेतरी सरकार अलर्ट मोडवर आले. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये सध्या सह्याद्री अतिथीगृहावर चर्चा सुरू आहे. जरांगेंनी केलेली घोषणा, त्यांनी मुंबईकडे येण्याबाबत केलेलं विधान, या सगळ्या संदर्भात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो का याची चाचपणी, याच्याबाबत चर्चा या सगळ्या बैठकीमध्ये सुरू आहे. दुसरा आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे यामध्ये मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नाराजी व्यक्त केली आहे. एकंदर जरांगे पाटलांनी फडणवीसांबाबत जे विधान केले त्याबाबत नाराजी व्यक्त केल्याची सुद्धा माहिती आपल्याला कळते. त्यामुळे कुठेतरी सरकार आता हाय अलर्ट मोडवरती आलंय. उद्या अधिवेशन आहे, अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला अशा प्रकारचं वातावरण निर्माण होणं निश्चित स्वरूपात कायदा सुव्यवस्थेच्या बाबत प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. त्यामुळे सरकार अलर्ट मोडवरती आलंय. या बैठकीमध्ये आणखीन काय घडतंय आणि यानंतर सरकार काय पावलं उचलतंय हे पाहणं आपल्यासाठी महत्वाचं असेल. मात्र सद्यस्थितीत तरी कुठेतरी फडणवीसांच्या वक्तव्या या सगळ्या संदर्भात जरांगेंच्या वक्तव्यावरून सरकार ऍक्शन मोडवरती आहे आणि सगळ्या उपाययोजना करण्याच्या बाबत या बैठकीमध्ये चर्चा सुरू आहे असं कळतंय. नम्रता.
ओम, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.